Rutu ला स्कूलला पाठवलं, त्याच्यानंतर त्याचे पप्पा पण क्लिनिकला निघून गेले. आणि आज होता श्रावणातला पहिला सोमवार. माझा तर उपवास असतो आणि मला म्हटलं पूजेच्या अगोदर जे आहे ते घरातली सर्व क्लिनिंग करून घ्यावी, म्हणजे पूजा केल्यानंतर छान वाटतं. त्याच्यामुळे आज बेडशीट वगैरे पूर्ण चेंज केलं आणि लगेच बेडशीट जे आहे ते मशीनला लावलं. कारण काय होतं की आजकाल पाऊस कधी येईल सांगता येत नाही, त्याच्यामुळे जे सकाळी जे आहे ते कपडे लवकर धुतले तर दिवसभर ते वाळून वगैरे जातात. बेडरूम पहिलं तर सर्व क्लीन केली. आता आले होते मी हॉलमध्ये, तर हॉलमध्ये एवढा पसारा झालेला होता. कधी कधी वाटतं की राहू देत, होऊ देत, मुलांनी केला पसारा तर ठीक आहे, आवरू आवरू देत, करू देत. पण कधी कधी एवढा कंटाळा येऊन जातो ना पसारा हा दररोज आवरायचा. पण काय करणार ना, शेवटी त्यांचं पण म्हणजे ते पसारा नाहीत करणार तर काय करणार, असं पण कधी कधी वाटून जातो. आणि शेवटी पर्याय नसतो की आपल्यालाच करायचं असतं, घरात दुसरं कोणी काही या पसाऱ्याला हात लावणारे नसतं. त्यामुळे पूर्ण हॉल जो आहे तो पण क्लीन करून घेतला, फ झाडू वगैरे मारला आणि लगेच जे आहे ते फरशी क्लीन करायला घेतली. तसं तर यावेळेस दररोज जे आहे ती माझी फरशी क्लीन करून होतेच, त्यामुळे एवढी काही खराब वगैरे झालेली नसते. त्यामुळे पटकन जे आहे ती माझी फरशी क्लीन करून घेतली. आणि हे जे काम आहे ती दररोजची न संपणारी कामं आहे ती की म्हणजे कंटिन्यू ते कामं चालूच राहतात. त्यामुळे कधी आराम करायचा हाच प्रश्न. आणि घरचे परत विचारतात दिवसभर काय काम असतं. खरंच म्हणजे काय करायचं आणि काय नाही, दिवसभर कामाच कंटिन्यू एक झालं की एक दुसरं चालूच असतं. आणि आपल्या बायकांना खरंच कितीही काम केलं तर ते कुणाला दिसत नाही, मात्र मोबाईलमध्ये हातामध्ये घेतला की ते मात्र सर्वांना दिसून जातं. आणि फरशी वगैरे क्लीन झाली, त्याच्यानंतर लगेच मी जो आहे तो गॅलरी पण लगेच क्लीन करून घेते. गॅलरी मी पुसून घेत नाही, तर डायरेक्ट जे आहे ते मी पाण्यानेच वॉश करून पूर्णपणे धुवून घेते. कारण पक्ष्यांनी नाही म्हटलं तरी थोडीफार जरी पक्ष्यांनी जी आहे ती घाण केलेली असते, त्यामुळे पूर्ण गॅलरी जी आहे ती पु म्हणजे धुवून घेतली. आणि त्याच्यानंतर मग जे पण वस्तू काही काढले, पाय पुसणे जे बाजूला ठेवलेले असतात, कार्पेट काढलेले असतात, त्या सर्व गोष्टी जागेवर ठेवून दिल्या. आणि आंघोळीला जायच्या अगोदर जे आहे ते ते बाथरूम पण वगैरे बाथरूम पण मी क्लीन करून घेतलं. कारण दररोजची म्हणजे आता सवय लागून गेलेली आहे की मी आंघोळीला जायच्या अगोदर जे आहे ते मी दररोजच्या दररोज जे आहे ते बाथरूम क्लीन करत राहते. आणि अशा जर गोष्टीची कामाची सवय लागली ना तर लोड पण येत नाही दररोज, आणि दररोजची कामं जे होऊन जातात.
माझं घरातलं सगळं आवरून वगैरे झालं आणि मी जो आहे तो हेअर वॉश वगैरे केला आणि आत्ता मी चालले, मला फुलं वगैरे आणायचे.
आता माझी आंघोळ वगैरे झाली आणि मी आज हेअर वॉश केला होता. आणि तर पूजेसाठी काल काही मला जाता आलं नाही, कारण खूप पाऊस होता.
तर काल पाऊस होता म्हणून मला जाता आलं नाही. तर आता सकाळचीच वेळ आहे, तर मी आता छान मला फ्रेश फुलं वगैरे भेटतील.
त्याच्यामुळे म्हटलं आता जाऊन फुलं वगैरे सर्व बेल ते मला घेऊन यायचं होतं आणि सकाळची वेळ होती, त्यामुळे सकाळी मला आता फुलं वगैरे फ्रेश होतील.
बघू आता बेल वगैरे भेटला तर सर्व गोष्टी जे आहे ते मी घेऊन येणार आहे. तर आल्यानंतर भेटूयात मग.
आणि त्याच्यानंतर जे आहे ते मी फुलं वगैरे सर्व घेऊन आले. बेल पण मला छान भेटला. ते सगळं म बेल वगैरे मी धुवून ठेवला, कारण तसंच जे आहे ते मी वाहत नाही, तर धुवून वगैरे ठेवला. आणि त्याच्यानंतर लगेच पूजेची तयारी करायला घेतली. तर प पहिलं सगळं साहित्य वगैरे मी एका जागेवर ठेवलं, कारण परत पूजा करताना उठबस क करायला नको. तर इथं पहिलं तर स्वस्तिक का काढून घेतली, कारण पूज कोणतीही पूजा करायच्या अगोदर जे आहे ते मी स्वस्तिक वगैरे काढून फू अक्षदा वगैरे वाहते. तर इथं स्वस्तिक काढून घातली.
हळदी कुंकू वाहून घेतलं आणि त्याच्यावरती जो आहे तो मी इथं पाट ठेवला. आणि जी दररोजची देवपूजा असते ती तर माझी पहिली मी करून घेतली होती अगोदर आणि त्याच्यानंतर जे आहे ती मी म्हणजे महादेवांची पूजा करायला घेतली. नंतर पहिले इथं जे लाल वस्त्र आहे ते अंथरून घेतले, त्याच्यानंतर इथं थोड्याशा अक्षदा ठेवल्या, कारण पहिली कोणती पूजा करताना आपण पहिलं तर दिवा लावतो. अक्षदावर जे आहे ते मी हळदी कुंकू वाहिलं. आणि त्याच्यानंतर दोन जे आहे ते मी तेलाचे दिवे लावले होते आणि दोन जे आहे ते मी तुपाचे दिवे लावले होते. तर पहिलं तर दोन समया ज्या आहेत ते मी लावून घेतल्या. आणि आज असं होतं की आज सोळा म्हणजे श्रावणातला पहिला सोमवार पण होता आणि आज जे आहे ते भावाचा उपवास पण होता. तर आमच्या इकडे तर आज भावाचा उपवास केला जातो. तर मग दोन्ही उपवास असतात मला. तर मी आज मग सोमवार म्हणजे सोमवार पण होईन आणि भावाचा उपवास पण होईन, त्याच्यामुळे जे आहे ते दिवसभर जो आहे तो फराळच करणार होते. जेवण वगैरे मी काही सोमवार सोडणार नव्हते. तर व दिवा वगैरे लावून घेतला, फुल अक्षदा सर्व वाहिला आणि त्याच्यानंतर पहिले जे आहे ते आपण गणपती बाप्पांची पूजा करून घेतो. तर इथं मी पंचामृत बनवलं होतं. तर पंचामृतमध्ये दूध, दही, पंचामृताने जे आहे ते पहिलं गणपती बाप्पांना स्नान घातलं आणि त्याच्यानंतर जे आहे ते पाण्याने तर पाच वेळेस जे आहे ते मी पंचामृत टाकलं. तर पंचामृत कर कधी कधी आपण सर्व गोष्टी एकत्र करून पण करू शकतो, नाहीतर सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपण वेगवेगळ्या पण ठेवून म्हणजे अभिषेक करू शकतो. तर इथं पहिलं मी पंचामृत आणि गणपती बाप्पांचा अभिषेक केला, त्याच्यानंतर पाण्याने, त्याच्यानंतर जे आहे ते स्वच्छ कपड्याने जे आहे ते मी गणपती बाप्पांना पुसून घेतलं आणि खाली अक्षदा ठेवला. अक्षदांवर जे आहे ते मी आणखीन हळदी कुंकू जे आहे ते वाहिलं आणि तिथंच जे आहे ते मी गणपती बाप्पाची स्थापना करणार होते. कारण कोणतीही पूजा म्हटलं तरी आपण पहिलं तर गणपती बाप्पांची पूजा करतो, कारण गणपती बाप्पा हे आपलं आराध्य दैवत आहेत. आणि त्याच्यानंतर गणपती बाप्पांना जे आहे ते मी अष्टगंध आणि गोपीचंद लावून घेतला आणि त्याच्यानंतर त्यांची माळ वगैरे घालून जे ते त्यांची पूजा करून घेतली. आणि माझं म्हणजे आणखीन मला स्वयंपाक वगैरे बनवायचा होता, फराळाचं पण बनवायचं होतं. त्याच्यामुळे मी जे आहे ते पूजा केल्यानंतर पहिलं तर जे आहे ते फक्त गूळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य ठेवला आणि त्याच्यानंतर जे आहे ते महादेवाच्या पिंडीची जी आहे ती मी पूजा करायला घेतली. तर पहिलं तर मी आणखीन पंचामृताने जे आहे ते महादेवाच्या पिंडीचा अभिषेक करायला घेतला आणि मग मी पिंडीचा जो आहे तो अभिषेक के पंचामृताने अभिषेक केला आणि त्याच्यानंतर जे आहे ते पाण्याने अभिषेक करून घेतला. तर महादेवाची पिंडीचं तोंड जे आहे ते नेहमी आपलं उत्तरेकडे असावं असं म्हणतात. तर मी जे आहे ते उत्तरेकडेच महादेवाच्या पिंडीचं तोंड करून ठेवलं आणि मी पूजा करताना माझी दिशा जी आहे ती पूर्व दिशा येते आणि त्याच्यानंतर जे आहे ते भस्म असतं ना त्याचं जे आहे ते बेलाच्या बेलपत्राने जे आहे ते मी त्याच्यावरती स्वा सॉरी महादेवाच्या पिंडीला जो आहे तो गंध लावून घेतला. तर इथे छान असं मी महादेवाच्या पिंडीला गंध वगैरे लावून घेतला. त्याच्यानंतर पिंडीच्या म्हणजे सगळ्या बाजून जे आहे ते मी विभूती वगैरे लावून घेतली. आणि मी इथं महादेवाचं म्हणजे महादेवाचं आवडतं पान म्हणजे बेलाचं पान ते पण वाहून घेतलं. तर बेल वाहताना नेहमी त्याचं जे म्हणजे शेंडा जो असतो पाठीमागचा तो आपल्याकडे असायला पाहिजे आणि बेलाचं जे बेलपत्र आहे ते महादेवाच्या पिंडीकडे असायला पाहिजे. अशा प्रकारे जे आहे ते आपल्याला बेलपत्र वाहून घ्यायचं आहे. तर मी इथं अकरा जे आहे ते बेलपत्र वाहून घेतले आणि आज पहिला सोमवार, त्यामुळे आजची शिवमोठ होती तांदूळ, तर शिवमोठ पण मी जी आहे ते वाहून घेतली आणि छान असं फुलांनी थोडंसं फ देवांना फुलं वगैरे ठेवली. तर माझी एकदम छान अशी महादेवा म्हणजे आजच्या श्रावण सोमवारची पूजा जे आहे ती झालेली आहे. तर मी तो धूप वगैरे लावून घेतला आणि महादेवांना पण गुळ खोबऱ्याचाच जो आहे तो नैवेद्य ठेवला आणि थोडंसं दूध पण ठेवलं मी तिथंच नैवेद्यासाठी. आणि इथं छान अशी एकदम मस्त आणि खरंच पूजा केल्यानंतर घरातलं वातावरण एकदम कसं म्हणजे पॉझिटिव्ह होऊन जातं की बस. आणि त्याच्यानंतर मला जे ऋतूसाठी आणि ऋतूच्या पप्पांसाठी जो आहे तो मी स्वयंपाक बनवून घेतला आणि त्याच्यानंतर मी जे आहे ते माझ्यासाठी बनवायला घेतलं थालीपीठ. तर इथं मी घेतलेलं आहे bhagariचं पीठ, त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये जे आहे ते मी काकडी खिसून टाकणार आहे, कारण भाकरी वेगळी बनवा त्याच्यानंतर मग भाजी वगैरे बनवा असं करण्यासाठी नको, म्हणून मी जे आहे ते थालीपीठ बनवायला घेतलं. आणि इथं काकडी आणि खिसून वगैरे घेतली आणि त्याच्यामध्ये मिरचीचे जे आहे ते दोन तीन तू दोन दोन तीन मिरची घेतल्या आणि त्याचा ठेचा बनवून ते जे आहे ते टाकलं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये जे आहे ते शेंगदाण्याचं कूट टाकलं आणि काकडीमध्ये पाणी असल्यामुळं आपल्याला एक्स्ट्राचं पाणी थोडंसं लागेल पण एवढं काय टाकायची गरज पडत नाही. आणि त्याच्यानंतर थोडंसं मीठ टाकून याचा घट्टसर जे आहे ते गोळा बनवून घेतला आणि त्याच्यानंतर मी जे आहे ते हातावरती जे आहे ते थालीपीठ थापून घेतलं. आणि काय आपल्याला जर म्हणजे तुम्ही जर जास्त बनवत असाल तर कपडा वगैरे घेऊन तुम्ही थापून बनवू शकता, पण मला अगदी दोन जे आहे ते थालीपीठ बनवायचे होते, त्यामुळे मी जे आहे ते अशा प्रकारेच हातावरती जे आहे ते बनवून घेतले. आणि तवा गरम करण्यासाठी ठेवला, त्याच्यावरती अगदी थोडंसं जे आहे ते आपल्याला तेल टाकायचं आहे.
आणि थालीपीठ आपलं छान मस्त असं भाजलं जातं. तर असंच अशा प्रकारे जे आहे ते मी तव्यावर टाकूनच थालीपीठ बनवून घेते. आणि चवीला तर खूप छान लागतात, अगदी दहा ते पंधरा मिनटात बनतात, त्यामुळे जास्त वेळ पण लागत नाही आणि खूप टेस्टी असे जे आहे ते आपले थालीपीठ बनतात. याच्यासोबत दही वगैरे दही असेल तर खूप दहीसुद्धा खूप छान लागतं, त्यामुळे एक्स्ट्राची भाजी वगैरे आपल्याला बनवायची काही गरज पडत नाही. तर इथं माझे छान असे थालीपीठ बनवून घेते आणि खूप छान टेस्टी आणि यम्मी असे जे आहे ते थालीपीठ झालेले होते.